अनवरजी मणीपडी कर्नाटकातलं उदाहरण आहे की त्यांनी दोन लाख तीस हजार कोटींचा घोटाळा बाहेर काढला आणि या घोटाळ्याबद्दल सांगण्यासाठी ते जे पी सीच्या समोर आले. जे पी सी समोर ते बोलले असते तर आपल्याच लोकांचं भांडाफोड होईल, पोलखोल होईल, आणि म्हणून त्यांना बोलू न देण्यासाठी त्यांना जे पी सीच्या विटनेस म्हणून आदरपूर्वक बोलवलं होतं. त्यांना ज्यांना आपण बोलवलं त्यांचं म्हणणं ऐकून घेणं आमचं कर्तव्य होतं. असं असताना या विरोधी लोकांनी त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न चालू केले, अतिशय अपमानित केलं. परंतु आम्ही त्यांना संरक्षण दिलं, त्यांचं बोलणं ऐकून घेतलं. त्यापूर्वी कल्याण बॅनर्जी, माननीय खासदार कल्याणजी बॅनर्जी यांनी बाटली फोडून अध्यक्षांच्या अंगावर फेकली. इतका तमाशा केला की हेतू हा होता की आमच्या विरोधी बोलणाऱ्यांचं आम्ही ऐकणार नाही, तुम्हालाही ऐकू देणार नाही. का बरं? मग कुठे आली डेमोक्रेसी सांगा? जर आपण जे पी सी गठीत करतोय, वेगवेगळ्या लोकांचं प्रतिनिधित्व घेतलं घेतोय, तर काही आमच्या धारेशी विचारधारा न जुळणारे लोक असतील तरी आम्हाला ऐकायला लागेल, काही तुमच्याशी आयडिओलॉजीशी मिळणारे नसतील तर तुम्हाला ऐकावं लागेल. ही डेमोक्रेसी आहे, प्रत्येकाला बोलण्याचा जर अधिकार आहे तर तुम्ही ऐकून तर घ्या. तुम्ही त्यांना अपमानित करता.